नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, आपण आलेलो आहोत या ठिकाणी रांजणगाव महागणपती या ठिकाणी अति भव्य असा गुरुचरित्र पारायणाचा या ठिकाणी सोहळा अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. सात दिवस झाले पारायण चालू होतं आणि आजचा या अ, कार्यक्रमाची सांगता आहेत. आपल्यासोबत बरेचसे रांजणगावचे सेवेकरी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, आता आता सध्या बोलूया आपण दत्ता सेटकडे वळूया. अ, एक मिनिट एक मिनिट सर, काय भावना आहेत आपल्या? आजचा शेवटचा दिवस आहे, सांगता आहे या सप्ताहाची आणि या ठिकाणी केंद्र कशा प्रकारे उभारणार आहात? आपला हा प्रथम वर्ष.
अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी आज या गुरुचरित्र पारायणाच्या सप्त्याची सांगता आपण करत आहोत. आणि ह्या कप- सप्त्याची सांगता करत असताना सर्व सेवेकरी, महिला भगिनी व त्याच पद्धतीने पुरुष बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या सप्त्यामध्ये सर्वांनी आन- अतिशय आनंदाने सहयोग नोंदवलेला आहे. ह्या केंद्राची सुरुवात खऱ्या अर्थानं तीन चार वर्षांपूर्वीच या ठिकाणी झालेली आहे. पण योग घडून येत नव्हता, पण सर्व सेवेकरांच्या निमित्तानं आमचे सचिन शेठ असतील, सोमनाथ शेठ असतील, विकासदादा असतील, भास्कर शेठ असतील, शैलेशदादा असतील, यांच्या माध्यमामधनं हा योग या ठिकाणी घडून आला आणि आपण हा पारायण सोहळा या ठिकाणी संपन्न करत केलेला आहे किंवा करत आहोत. हा पारायण सोहळा संपन्न झाल्यानंतर लवकरात लवकर आपण ह्या केंद्राची निर्मिती सर्व सेवेकरांच्या सहयोगाने या ठिकाणी करणार आहो- करणार आहोत आणि हा लवकरात लवकर गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं, स्वामी समर्थांच्या पाठिंब्यानं हा केंद्र रांजणगावमध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
धन्यवाद दादा. याच्यानंतर आपल्या शेवटचा दिवस आहे आज सप्ताहाचा, काय वाटतंय आपल्याला केंद्र कसं प्रकारे यातलं नियोजन किंवा केंद्र कधी तयार होणार आहे किंवा काय भावना आहेत आपल्या? आपल्यासोबत बरेचसे सेवेकरी ताई आहेत, काय बोलाल आपण?
या जो सप्ताह आहे गुरुचरित्र पारायणचा हा केवळ सहा दिवसामध्ये ते सगळं नियोजन केलेलं आहे व येथे जे नियोजन करताना कुठली कुठल्याही प्रकारची अशी कमी अशी नाही, प्रत्येकाने भरभरून असा प्रतिसाद प्रतिसाद दिला आहे. कुठल्याही प्रकारच्या सेवेसाठी प्रत्येक जण येथे तयार होता आणि खूप छान छान पद्धतीने येथे आज सगळा कार्यक्रम सांगता होत आहे व खूप मनापासून आनंद होत आहे की आज रांजणगाव महागणपतीमध्ये स्वामींचं केंद्र उभारत आहे. दिंडोरी प्रणित असं इथे बांधकाम येत्या स्वामी जयंतीला पूर्ण होणार आहे व याच्याही पेक्षा जास्त व छानपैकी सगळं नियोजन करणार आहोत आम्ही स्वामी सेवक.
तर हे होत्या प्रीतम ताई आणि लवकरच आपण दुसऱ्या ताईंच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
वैशाली कोल्हे. अं, मी गेल्या वर्षी पारायणाला बसायचं काही डोक्यातच नव्हतं, असं मला मनातच नव्हतं. बुधवारचा दिवस होता बाजारचा. मी संध्याकाळच्या वेळेस हे मनीषाताईंच्या घरी गेले तर त्यांनी अचानक सांगितलं की एक महिलेच्या जागेवर तुला जागा आहे बसायला, तू हो म्हणते का? तर मी त्याच वेळी हो म्हंटले.
त्यावेळेस माझे पाचच दिवस झाले आणि उद्यापन पण माझ्याच हातून झालं योगायोगानं. आणि ह्या वर्षी पण काही मनात असं नव्हतं, पण स्वामींना ते करूनच घ्यायचं होतं माझ्याकडनं. पण एक वर्षात दोन घटना अशा घडल्या की माझ्या जीवाशी आलेल्या दुर्घटना, की बाबा मी चालू रस्त्यावर ट्रॅफिक मध्ये रोडवर गाडीवरनं पडले, पण दोन्ही वेळेस मला काहीच खर्चटलं नाही, काहीच नाही. आता पंधरा दिवसाचीच घटना आहे. मला एक साधी जखम झाली नाही. माझी छोटी मुलगी पाठीमागे गाडीवर बसलेली होती, तिला सुद्धा एवढी एवढी सुद्धा जखम झाली नाही. म्हणजे एवढे दोन अनुभव आले ते मला की स्वामी पाठीमागे आहेत. यासाठी मी म्हणते स्वामी समर्थ.
खेडकर. मी पारायण म्हणजे गेल्या वर्षापासून करते, पण ह्या वर्षी मला करायची इच्छा खूप होती, पण अ, कारेगावला जाणं शक्य नव्हतं आणि शिक्रापूरला मी नाव नोंदवलं होतं, पण तिथं पण जाणं मला शक्य नव्हतं, कारण घरचे नाही म्हटले. नंतर मी असं इच्छा करत होती की मला गुरुचरित्र पारायण करायचंय, पण मी कुठं करू? मी सारिका ताईंना खूप दोन तीन वेळा फोन केले की पारायण कुठे आहे, तर त्या म्हणल्या संकल्प सिटीमध्ये आहे, आपण तिथं करा. पण तिथं पण जाणं मला नव्हतं जायचं. नंतर मग ह्यांचाच फोन आला की मंगलमूर्ती शाळेच्या तिथं पारायण चालू आहे. मी आदल्या दिवशी ना इथं येऊन चौकशी करून गेले आणि माझं गुरुचरित्र पारायण इतकं छान पा-, झालं आणि माझी जी इच्छा होती ती माझी काल पूर्ण पण झाली आणि याच्यामुळे मी स्वामी समर्थांचा खूप आभार मानते. स्वामी समर्थ कायम आठ वर्ष झाली मी सेवेकरी आणि ते कायम माझ्यासोबत असतात. मी जी इच्छा बोलते ती माझी लगेचच्या लगेच पा-, पूर्ण होते. आणि परवा दिवशी एक असा अनुभव आला, माझा मोबाईल बंद होता, मी हवेने जात असताना अं, गाडी चालवत होते आणि समोरून माझ्याकडं फोर व्हीलर आली. मी जागीच असं डोळे झाकले आणि म्हटलं श्री स्वामी समर्थ, आता, अं, म्हणजे माझं काही होऊ शकतं. पण माझ्या गाडीचं ब्रेक वगैरे कसं दाबलं मला माहितीच नाही आणि मला काहीच झालं नाही, मी पडले सकट नाही, माझी गाडी जागच्या जागीच उभी राहिली. स्वामींनी मला त्या संकटातून बाहेर काढलं. श्री स्वामी समर्थ.
होती. मी कारेगावला जाऊन पारायण करत होते, पण मला असं वाटत होतं की तिथं जाण्यापेक्षा रांजणगावलाच केंद्र व्हावं आणि आपली पारायणाची इच्छा पूर्ण व्हावी. गेल्या पारायणाला तिथं संकल्प केला आणि ह्या पारायणाला रांजणगावला पारायण बसलं आणि सकाळी भूपाळी आरती भेटावी म्हणून मला खूप इच्छा व्हायची, पण माझ्याकडे काही वाहन नव्हतं. मग मी यायची तर मला इथं म- महाराष्ट्र बँकेपाशी आलं कीच वाहन भेटायचं आणि मी आरतीला टाइमवर पोहोचायची. आठ मला आठही दिवस आरती अशी टाइमवर दिली स्वामींनी. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. अ, मी आत्ताच अ, माझा अनुभव पण सांगितला, प्रत्यक्षात मला अ, भेटला ना अनुभव. आणि खरंच अ, म्हणजे मनापासून सांगतो की स्वामींच्या चरणी जर आपण खरंच लीन झालो मनोभावे तर आपली इच्छा सांगायची गरज नाहीये, त्या आपल्या इच्छा मनोभावे अ, स्वामी पूर्ण करतात. ही स्वतः मला आला आलेला अनुभव आहे. त्यामुळे मी माझ्या पूर्ण आयुष्यात स्वामी समर्थ आणि शंकर महाराजांना मी कधीच विसरणार नाही. हे मी स्वामी समर्थांच्या चरणी खरंच सांगतो की माझा तो अनुभव आहे. स्वामी समर्थांच्या चरणी मनोभावे लीन व्हा, तुमची कोणती इच्छा सांगायची गरज नाही, तुमच्या ज्या मनातली इच्छा ना त्या शंभर टक्के एक हजार टक्के पूर्ण होतील. हा माझा अनुभव आहे. जय श्री स्वामी.
तर हे होते आपले रांजणगावचे सेवेकरी. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अतिशय भव्य दिव्य असं दिंडोरी प्रणित केंद्र होणार आहे. मी शंकरसिंग ठाकूर, रांजणगाव महागणपती, मी मराठीसाठी.